नांदेड पूर्णा राज्य रोडवर अपघात, एक ठार तर एक गंभीर जखमी. पूर्णा नांदेड राज्य रोडवर दिनांक 3 रोजी शुक्रवारी सकाळी 10च्या दरम्यान दोन दुचाकीचा अपघात झाला. एक ठार तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना पिंपळा भत्त्या शिवारात घडली. पूर्णा नांदेड राज्य रोडवर पिंपळा भत्ता इथं व्यंकटी मोरे यांच्या आखाड्यासमोर दोन दुचाकींचा अपघात झाल्याची घटना घडली. यामध्ये मयत संजय शेषराव असोरे, वयवर्ष 34, राहणार शक्तीनगर, केळी बाजार, इतवारा, नांदेड येथील असून आसोरे हे नांदेडकडून पूर्णाच्या दिशेने जात असताना युनिकॉर्न कंपनीची MH 26 BV 8542 आणि पॅशन प्रो MH 26 BH 5371 या दोन दुचाकींचा अपघात झाला. तर शिवप्रकाश पाटील, वयवर्ष 30, राहणार नांदेड हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघातात जखमी झाल्याची घटना घडल्याचं समजताच पिंपळा भत्ता येथील ग्रामस्थ व्यंकटी मोरे यांनी तात्काळ धाव घेतली. त्यांना उपचारासाठी नांदेड इथं पाठवलं असल्याची माहिती मोरे यांनी दिली आहे. DSP news live Purna प्रतिनिधी विठ्ठल देसाई.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.